Guess what, मला जायचं होतं मालाडला आणि मी पोहोचले गोरेगावला. मी टाईमवर असून सुद्धा मला झालाय लेट. लाईफमध्ये चुकीचे डिसिजन घेणं हा जर काही असं अवॉर्ड वगैरे असेल ना, तर मला वाटतं ते मलाच मिळू शकतं. Life is cooked, you have to do this. पुन्हा एकदा मी माती खाल्ली आहे. 2000 रुपीज कॅश आणली आहेस ना? अरे पण तुम्ही लोकांनी कधी सांगितलं की कॅश आणायची आहे? जेठालालला टफ फाईट देऊ शकते प्रॉब्लेम्सच्या बाबतीत. पैसे आहेच माझ्याकडे, गरीब नाहीये मी. सो येस, आता आपण निघालो आहे. मी आज लोकल ट्रेनने खूप टाईमनंतर प्रवास करणार आहे. सो थोडीशी ती एक असते ना हुरहुर, कारण सकाळचा टाईम आहे. मला माहिती आहे सकाळी आता तिथे किती गर्दी असणार आहे. सो बघूया, let see कसं वाटतंय. आणि मी लेडीज स्पेशल पकडते 8:55ची. सो जास्त गर्दी कदाचित नाही मिळणार. म्हणजे गर्दीचं तर काय नाही, गर्दी तर असणारच, पण we hope की ॲटलिस्ट मला नीट चढायला मिळेल त्याच्यात आणि मी पोचेन मला. सो चला भेटूया, बाय बाय. वसई विरारमध्ये चौथ्या सीटचा वेट करणं परंपरा आहे. सो येस, तिकीट काढून झालेलं आहे आपलं आणि आता मला लागली आहे भूक, कारण मी काही खाल्लं नाही आहे. आणि जर मी सकाळचं काही खाल्लं नाही तर मग माझा अर्धा दिवस खूप बेकार जातो, खूप बेकार. सो will see आपल्याला इथे काही छान असं खायला मिळतंय का. सो here we go. मी आता नालासोपारा स्टेशनला जस्ट पोचली आणि इथे नालासोपारा स्टेशनच्या बाहेर वेलकेअर केमिस्ट म्हणून आहे आणि त्याच्या एक्झॅक्टली बाहेर यांचा स्टॉल लागतो. आणि मी आता इथे उपमा ट्राय केला. इथे सगळ्या प्रकारचे नाश्ते आहेत, साबुदाणा खिचडी, पोहा, उपमा सगळं काही आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, इथे तुम्हाला गरम गरम पोळी भाजीसुद्धा मिळू शकते. सो जस्ट इन केस तुम्ही डब्बा आणला नाही आहे किंवा सकाळी सकाळी काही गरम खायचं आहे, तर तुम्ही इथे या आणि खा. Bye bye. माझ्या लाईफमध्ये सगळं काही नीट होईल असं तर कधीच होणार नाही. गेस what, मला जायचं होतं मालाडला आणि मी पोहोचले गोरेगावला. मी ऑपोजिट साईडला उभी राहिली आणि माझ्या लक्षात नाही आलं, मी ॲड्रेस बघत राहिली आणि आता मी टाईमवर असून सुद्धा मला झालाय लेट आणि माझी पुन्हा एकदा पळापळ होते. फायनली मालाडला पोचलेली आहे अथक कष्टानंतर. जर लाईफमध्ये चुकीचे डिसिजन घेणं हा जर काही असं अवॉर्ड वगैरे असेल ना, तर मला वाटतं ते मलाच मिळू शकतं, कारण मी आता ब्रिजसुद्धा चुकीचं चढली आणि मला परत चालत जावं लागतं. मालाड स्टेशनपासून 10 मिनिटावरच आहे पासपोर्ट ऑफिस, वॉकिंग. सो मी आता जरा पटापट चालते. मला काही झेरॉक्स कॉपीजसुद्धा घ्यायच्या आहेत. तर life is cooked, you have to do this. Time नाही आहे स्कार्फ बांधत बसायला. Here here.
पुन्हा एकदा मी माती खाल्ली आहे. मी बँक पासबुक आणायला विसरली आहे. तिथे ओरिजिनल बँक पासबुक हवं आहे माझं. आणि आता मी मालाडच्या पासपोर्ट ऑफिसच्या नियर बाय ब्रांचला जाऊन माझं न्यू पासबुक बनवून घ्यावं लागणार आहे मला आणि माझी फोटोकॉपी लावून अटेस्टेड करून घेऊन वन मंथ ट्रान्झॅक्शन्स दाखवावे लागणार आहेत. जर तुम्ही जाताय त्या ऑफिसला तर you make sure की तुम्ही तुमचे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स कॅरी करताय. माझ्याकडे तीन ओरिजिनल डॉक्युमेंट्स होते, पण त्यांना ड्रायव्हिंग लायसन्स हवं होतं आणि ते माझ्या डिजी लॉकरवर आहे. मी ओरिजिनल कॅरी करायला विसरले. आणि डिजी लॉकरवरचं जर मी आपण तिकडे हे करतोय तर कधी कधी ॲप्लिकेशन होल्डवर जाऊ शकतं. माझ्या नशिबाने ते जे होते त्या डेस्कवर ते मला ओळखत होते ऑलरेडी, माझे व्हिडिओज वगैरे बघतात, तर त्यांनी मला सांगितलं डिजी लॉकरचं नको हे करू, तू बँकमध्ये जा आणि पासबुक घेऊन ये. सो आता मी तिथे चालली आहे. सो it turns out की मला माझं जे बँक पासबुक आहे ते माझ्या होम ब्रांचलाच मिळू शकतं, तिथल्या ब्रांचला नाही मिळू शकत. त्यामुळे ते नाही झालं तर मी माझ्या आता घरातून पोर्टर मागवलं आहे. माझं original bank passbook, driving licence, ration card, आता माझे जेवढे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे मागवले. सो मेक शुअर की तुम्ही जर पासपोर्ट ऑफिसला येताय तुमच्या कामासाठी तर तुमचे जितकेही ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते तुमच्यासोबत असू देत, कारण ते काहीही मागू शकतात. Shout out to my friends जे मला बोलले की फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मार्कशीट्स घेऊन जा. सो आता वेटिंग रूममध्ये बसली आहे, पण इथलं जे पासपोर्ट ऑफिस आहे ते क्यूट आहे. पिंक थीम आहे याची आणि ऑफ व्हाईट आणि पिंक याच्यात आहे आणि खूप मस्त वाटत आहे. मी चार वेळा आत बाहेर आत बाहेर केलं आणि आता माझे सगळे फॉर्म्स, माझे सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर झाले. आणि now she is asking ₹2000 cash आणली आहेस ना? अरे पण तुम्ही लोकांनी कधी सांगितलं की कॅश आणायची आहे? सगळीकडे डिजिटल ऑनलाईन पेमेंट करतो आपण. आता मी पुन्हा ATM शोधायला बाहेर आली आहे. Welcome to Sayali's life. I just can't believe passport ऑफिसच्या बाजूला मला ATM कुठे मिळत नाही. मी जेठालालला टफ फाईट देऊ शकते प्रॉब्लेम्सच्या बाबतीत, असं मला वाटतंय. एकदम टफ फाईट. जेठालाल नंतर माझाच नंबर लागतो. जेव्हा बाहेर पडत होती तेव्हा त्या काकांना विचारलं, वॉचमॅन काकांना, की काका इथे मला ATM कुठे मिळेल? तर मग ते बोलले बाजूला. अरे पण कोणत्या बाजूला? मी तर फिरते इथे. काढलेत मी पैसे, पैसे आहेत माझ्याकडे, गरीब नाहीये मी.
फर्स्ट स्टेप व्हेरिफिकेशन झाल्यानंतर A to B, B to C अशा तीन डेस्कवर तुमचं व्हेरिफिकेशन होतं. फायनली 3 वाजता, मी सकाळी 8 वाजता निघाली आहे घरातून आणि 3 वाजता माझं काम झालं आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मला आतमध्ये खूप चांगली लोकं भेटली, सगळे ओळखत होते मला. जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काहीही प्रॉब्लेम असेल तर ते लोक डिरेक्टली तुमची अपॉइंटमेंट रिशेड्यूल करतात. पण खूप चांगली लोकं होती. त्यांचा मोस्ट ऑफ the staff जो होता तो महाराष्ट्रीयन होता आणि मला खूप लोकं ओळखत होती तिथे. तर त्यांनी माझं रिशेड्यूल नाही केलं, त्यांनी माझे डॉक्युमेंट्स आणायला सांगितले आणि माझं काम त्यांनी करून दिलं आहे. And special shout out to her, माझी बहीण. मी तुम्हाला जे बोलली मी पोर्टर केलं, ते हे पोर्टर होतं. माझे डॉक्युमेंट्स घेऊन आली ती घरातून बिचारी आणि ती आल्यावर माझं काम झालं. ती जर आली नसती तर माझं काम नसतं झालं. सो जेवढी त्या लोकांनी मला तिथे मदत केली तेवढीच हिने खूप मोठी मदत केली. आणि आता त्याची परतफेड म्हणून मी तिला काहीतरी चमचमीत खायला देणार आहे. आणि हे बघून आमची छोटी बहीण रडणार आहे. ए, काय ग, एवढा मोठा छोला भटुरा खा खा. सकाळपासून नीट काही खाल्लं नव्हतं. आता जरा सुटकेचा श्वास मिळाला आहे तर खातो काहीतरी. पण येस, प्रोसिजर जास्त लेंदी नाही आहे. फक्त तुमचे डॉक्युमेंट्स परफेक्ट असायला हवे, तर मग तुमचं काम 20 ते 25 मिनटात होऊ शकतं. माझं थोडी गडबड झाली, फर्स्ट टाईम होतं, मला इन्फॉर्मेशन थोडी चुकीची मिळालेली त्यामुळे. पण डोंट वरी, आता माझ्यासोबत झालं आहे, सो तुम्ही काळजी घ्यालच. एकाला ठेच लागली की बाकीचे नीट चालतात त्या प्रकारे. सो माझा व्लॉग बघून तुम्हाला कळलंच असेल तुम्हाला काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. तर अशाच छान छान रोलर कोस्टर राईडसाठी बघत राहा सायलीचे व्लॉग.